नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कलगावात जलस्रोत वाढीसाठी निर्मित बंधारा कामी मोठी अनियमितता व भ्रष्टाचार. दिग्रस तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या कलगाव ग्रामपंचायत अंतर्गत ग्रामीण पाणीपुरवठा योजना विहिरीजवळ जलसंसाधन वाढ करण्याच्या हेतूने निर्मित बंधारा कामी मोठ्या प्रमाणात अनियमितता होत असल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. सदर बंधारा हा जलसंधारण विभाग मार्फत राबविण्यात येणारे उपक्रम अंतर्गत बांधण्यात येत असून बराच कालावधी उलटूनही अद्याप पूर्णतः वास गेलेला नाही. सदर विषयावर ग्रामपंचायत म्हणते की सदर कामाचा आम्हास काही माहीत नाही, आमची जबाबदारी नाही. सदर विषयावर ठेकेदाराशी विचारणा केली असता माझी बिलं अडकली होती म्हणून उशीर झाला असे सांगण्यात आले. या निमित्ताने सदर बंधारा कार्य दिलेल्या मुदतीतच पूर्ण होणार की ठेकेदारच्या मनमर्जीने तयार होणार हा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. सदर बंधारा निर्मिती एस्टिमेटनुसार बंधारा भिंतीला लागून दोहो बाजूला पिचिंग कार्य सुद्धा करण्यात आलेले नसून पिचिंग विरहित बंधाऱ्याचा फटका सर्वात अगोदर बंधाऱ्यालगत शेती असलेल्या शेतकरी बांधवाच्या शेतीत पुराचे पाणी कच्चे बांध फोडून पाणी शिरले होते. सदर शेतकऱ्याला कुठली नुकसान भरपाई तर मिळाली नाहीच, उलट परत नुकसान होऊ नये म्हणून ग्रामपंचायत व सदर ठेकेदारच्याकडे चकरा घालाव्या लागल्या तेव्हा कुठे फुटलेल्या बांधाची डागडुजी करण्यात आली. सद्यस्थितीत पिचिंग विरहित बंधारा दृष्टीस पाहावयास मिळतो. बंधारा पिचिंग करण्यासाठी दगड गोटे किंवा डब्बर बसविण्याऐवजी सदर साईटवर नवीन विहिरीतून जो मलमा स्वरूपात निघालेला मांजऱ्या मुरुम खडक विसूळ गोटा असतो तसे निकृष्ट दर्जाचे विहिरीतील गोट्याच्या 3 ट्रॅक्टर ट्रिपा अंदाजे 3 ब्रास तिथे टाकलेले म्हणजे नाल्याच्या पात्रात पिचिंग कार्य करण्यासाठी टाकलेले दिसून येत आहे. आपण स्क्रीनवर पाहू शकता. सदर गोट्याच्या दर्जेवरून आपण अंदाज लावू शकता की बंधारा काम किती दर्जेदार असेल. पाणी साठ्यात वाढ होण्यासाठी बंधाऱ्याचे खोलीकरणही योग्य प्रमाणात झालेले नसून बंधाऱ्याची दारे आणून बसाविण्याकामी ही अक्षम्य अशी दिरंगाई झालेली आहे. नाल्यात पाणी असताना व प्रवाह चालू असताना दारे आणून बसविल्यास गेली नाही. पर्यायाने त्यामुळे सामान्य कलगावकरांना पिण्याच्या पाणी टंचाईचा सामना करावा लागला व आता सध्याही करावा लागत आहे. तर दर्शकांनो, असा चालू आहे ग्रामीण भागातील भ्रष्टाचारी विकास. या संबंधी आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर अवश्य कमेंट करून सांगाव्या. सदर बंधारा निर्मिती कार्य अद्यापही अपूर्ण स्थितीत असून त्यामुळे सामान्य जनतेला प्रश्न पडतो आहे की शासन प्रशासन सदर जागेची मोका पाहणी का करत नाही, की भ्रष्टाचारी विकास कार्य जोमात चालू आहे व चौकशी व तपास कार्य करायचंच नाही, फक्त जनतेच्या पैशाची खडीलूट करायची व दिशाभूल करण्याचे कार्य इमाने तबारे कार्य पार पाडायचे आहे. सदर बंधारा निर्माणकामी मोठ्या प्रमाणात अनियमितता व भ्रष्टाचार होत असल्याची बातमी आपल्या चॅनलने मागेही एकदा प्रसारित केली होती, पण टक्केवारी व भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे सदर ठेकेदारची साधी चौकशीही करण्यात आलेली नाही. आता तरी जलसंधारण विभागीय अधिकारी वर्ग जागेवर येऊन स्थिती पाहणी करतील की राजकीय दबावाखाली येऊन भ्रष्टाचार करो और भ्रष्टाचार करते रहोचा सिलसिला चालूच राहणार. बघत रहा अशाच सनसनाटी व धमाकेदार बातम्यांसाठी indianews28 यवतमाळ जिल्हा मुख्य प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.